धुळे महापालिकेनं लावलेल्या वाढीव घरपट्टी रद्द करण्याच्या मागणीसाठी आमदारांनी विधानभवनाच्या पायऱ्यावर आंदोलन केलं. धुळे शहर मतदारसंघाचे आमदार फारुख शाह आणि मालेगाव शहर मतदारसंघाचे आमदार मुफ्ती इस्माईल यांनी हे आंदोलन केलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधिमंडळाच्या पायऱ्यांवर निदर्शने करणाऱ्या आमदारांशी चर्चा केली आणि धुळे शहर आणि मालेगाव येथील वाढीव घरपट्टी लावण्याच्या मुख्यमंत्री यांनी स्थगितीचे निर्देश दिले.
अबे दे.
व्हिडिओ निकालो,
निकाल.
हे इकडे हे थोडं पाठी घे.
हॅलो हॅलो. जुन्या की जुन्याप्रमाणे आता घ्या
हे कोचा.
आणि नियमाप्रमाणे. हॅलो गोविंदराज, हे धुळे महापालिकेचं काहीतरी टॅक्स लावलाय तो तीस पट. धुळे महापालिकेने, ऐका, तुमचा आवाज मला येतोय. हॅलो, अरे ऐका, तुमचा आवाज येतो मला. हॅलो, अरे धुळे महापालिकेने वाढीव घरपट्टी लावली तीस पट, तीस पट, तीस पट. हॅलो, त्याला स्टे द्या, स्टे, स्थगिती, स्थगिती द्या धुळे महापालिकेच्या कर आकारणीला, घरपट्टी, घरपट्टी. हा, अरे मालेगावचे
मागे ना कॅमेरा.
हा, दोन्हीकडचं हे जास्ती वाढवलं.
तबीयत कैसी हुई?
फाईल मागे घ्या.
हॅलो.
फोन लागला का अजून?
हॅलो.
लागला नाही अजून फोन.
तर तत्काळ रद्द करण्याचे आदेश द्यावे.
जुन्या की जुन्याप्रमाणे आता घ्या, नंतर आपण आणि आणि नियमाप्रमाणे बोलू.
हो, जुना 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 दराप्रमाणे. हो हो.
गोविंदराज, हे धुळे महापालिकेचं काहीतरी टॅक्स लावलाय तो तीस पट. धुळे महापालिकेने, ऐका, तुमचा आवाज मला येतोय. हॅलो, अरे ऐका, तुमचा आवाज येतो मला. हॅलो, अरे धुळे महापालिकेने वाढीव घरपट्टी लावली आहे तीस पट. किती? तीस पट, तीस पट.
नऊशेचे डायरेक्ट अडोतीस हजार.
हॅलो, त्याला स्टे द्या, स्टे. स्थगिती, स्थगिती द्या धुळे महापालिकेच्या कर आकारणीला, घरपट्टीला, घरपट्टी.
आणि मालेगावच्या पण आहे, माले मालेगावचे पण आहे, मालेगावचे.
हा, आणि मालेगाव चेक करून घ्या.